हॅलो आता सर महेंद्र बोलतो आमदार हा बोला आता या मंथ एंड पर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत पर्यंत बिलांची वस्ती थोडी थांबवा पण प्रतिपष्टा इथे व्यवसाय काही मंडळी आहेत अच्छा ते माझ्या हातात नाही सर ते कोणाच्या हातात आहे ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे एस साहेब आहे ना कोण मुलानी हा दुसरा फोन चालू ठेवा फोन चालू ठेवा हा मुलानीला फोन लावते तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला ओके आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो मीच आदेश दिला त्या लोकांना त्याला मजबूत मारा रेकॉर्ड कर करा तुम्ही त्याच कारण असं आहे की मंथ एंड आहे काही आता यात इथे आता थर्डी व्यवसाय आहेत त्याची बोली भाषा ठीक नाही बदला अर्जंटली नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो त्याला फलके टाकायला सांगतो बोलून घ्या मी चार पोर पण एवढा चांगला साफ करेन ना तू पण कामाला येणार बोलायचं हे नाहीये मी माझ्या पोरांना सांगितले त्याला उद्या ठोका उद्या ठोकतील बोलून घ्या आणि जर कुठे गेला कि तो मटण हा तो फालतू माणूस आहे तुम्ही त्याला बदला आमदारची बोलायची परिभाषा भाषा नाही ना तुम्ही मला जर भेटला ना मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे बोलणं कधी झालं तुमचं माझं झालं तुमचं माझं कधी झालं ऐकून हा बोला उदयवाने मी आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला सांगतो लोकर आहे मालक नाही आहे कळलं ना आणि तुझी नाही नाही माझ्या लोकांना तुम्ही झालं ते ते तरी सांगा म्हणजे ते मी तुम्हाला ते कधी वेगळं बोललो कसं कसं कधी संवाद कधी झाला ते ऐका ना हा आता सुध्रवाने तुम्ही नाही समोर मी काय बोलू तुम्हाला तुम्ही एक काम करा ऐक ना बदलून जा हा पण ते माझ्या हातात नाही ना मी नाहीतर माझ्या बदली झाली तर चांगलीच आहे माझ्यासाठी पण चांगलं आहे बदली करून जा मी जागी करून टाकून ओके मला हातात थोडी माझी बदली हातात नाही ना बदली नाही ऐकून घ्या तुम्ही उद्या दिवसाला बोलू नका त्याला पोरोना शोधून त्याला मारायला लावतो मग त्याच्या बदली होईल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी